नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी शेख फिरोज आज मी माहिती देणार आहे हळद लागवडबद्दल. बघा, सध्या आपण हळदी शेतामध्ये आलेलो आहे. हळद ही जी आहे तर चोवीस पंचवीस मे रोजी लागवड केलेली आहे आणि आपण बघू शकता की सध्या आता कशा प्रकारे याची उगवण सुरू आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी हळद लागवड केलेली आहे यावर्षी चालू दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्यांच्यासाठी आपण हा हळदी पिकाबद्दल हा व्हिडिओ बनवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनव बनवण्यामागचं कारण की बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केली आणि लागवड केल्यानंतर कशी केली किंवा मग त्यापुढील नियोजन कसं करायचं आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण थोडी लागवड जी आहे तर एका टिचावर केलेली आहे. बघू शकता तुम्ही, एक टिचावर अंतर आहे, बघा कुठं जवळ पण आहे. तर हळद बियाणं घेता वेळेस आपल्याला एक काळजी घ्यायची की हळदीचं बेणं जेवढं जाड जाडीचं असेल तेवढं चांगलं. जर बारीक असेल तर आपल्याला थोडी लागवड जी आहे तर थोडी दाट करावी लागते. हे झालं लागवडीविषयी. त्यानंतर आपण आता लागवडीच्या वेळेस याला खत कोणतं दिलं तर आपण याला वीस वीस झिरो तेरा फक्त हे हे खत दिलेलं आहे लागवडीच्या वेळेस. आणि त्यामध्ये ह्युमिक ॲग्रीची ग्रॅन्युअलमध्ये एक बॅग भेटते पंचवीस किलोची, एकरी पंचवीस किलो ती वापरलेली आहे. फक्त दोनच खत टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर सर्वात अगोदर याला आता एक महिना झालेला आहे, बऱ्यापैकी जवळपास पन्नास टक्के उगवण झालेली आहे. आणि आता जी राहिलेली उगवण आहे हे बघा, इथं आता इथं बघू शकताय तुम्ही, हे कुम आहे अजून निघत आहे. तर जवळपास तीस ते चाळीस टक्के अजून याची उगवण बाकी आहे. तर सध्या एक आता एक महिना याला झालेला आहे जवळपास. तर शेतकरी मित्रांनो, याला पहिली आळ आळवणी आपल्याला जी करायची आहे ती ह्युमिक ॲसिडची करायची आहे. आणि जर तुमच्या शेतामध्ये तुम जर समजा बुरशीचं प्रमाण जास्त असेल किंवा बुरशी जास्त लागत असेल, मररोग असेल, मागच्या वर्षी तुम्ही आले पीक घेतलं असेल अद्रक वगैरे, तर त्यामध्ये जर यावर्षी हळद जर लागवड केली असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये बुरशीनाशक वापरणं हे खूप गरजेचं आहे. कारण जमिनीमधील जी बुरशी आहे ते सुरुवातीच्या काळाला अटॅक करते. म्हणजे ज्यावेळेस आपलं नवीन कोंब उगवण्यास सुरुवात होतं आहे हळदीचं, त्यावेळेसच त्याला बुरशी लागण्याचे <clears throat> chances जास्त असतात. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच जे आहे ते बुरशीनाशक वापरलेलं चांगलं. तर त्या त्यामध्ये आपल्याला फक्त एक कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही केमिकल बेस घेत असाल तर ट्रायकोडर्मा म्हणजे सॉरी जर जैविक बुरशीनाशक जर वापरत असाल तर ट्रायकोडर्मा सोडोमोनास वापरायचं. आणि जर केमिकल बेस करायचं असेल तर तुम्हाला रोको एक चांगलं बे बेस्ट आहे, नाहीतर मग कार्बेंडाझम आणि मॅन्कोझेब हे दोन बुरशीनाशक जे आहेत तर हे चांगले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या दोन्हीची आळवणी करून घ्यायची आहे, जेणेकरून हळदी पिकाला नवीन जी पांढरी मुळी आहे ती चांगल्यापैकी वाढेल आणि त्यानंतर याची वाढ पण होईल, काळोखी पण येईल. आणि बुरशीनाशक हे दोन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक वापरलं तरी याला आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही जमिनीतून. बरेच शेतकरी जे असतात तर दुकानदार जे सांगतात त्यांच्या हिशोबाने महाग बुरशीनाशक आणून ते जमिनीत सोडतात, पण त्याचा काही उपयोग नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे तर खर्च कमी करावा लागेल. हा एक महत्त्वाचा भाग आहे शेतीमध्ये की ज्यावेळेस तुम्ही खर्च मिनिमम कराल आणि कमी खर्चात चांगलं पीक घेसाल त्यावेळेस तुम्हाला उत्पन्न जास्त मिळणार, साहजिकच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आले, हळद आणि इतर पिकाबद्दल आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहेत. जे शेतकरी नवीन आहेत त्यांच्यासाठी आपण तुम्ही तुम्हाला जर समजा काही नवीन पिकाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तीसुद्धा आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. तुम्ही फक्त कमेंटमध्ये पाठवा लिहून की आम्हाला ह्या पिकाबद्दल सविस्तर माहिती पाहिजे, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल मी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.